विरारमध्ये रस्त्यावरील खड्ड्यात अपघात होऊन सव्वीस वर्षीय तरुण जखमी झाल्याची घटना घडली आहे. Aniket Shinde असे जखमी तरुणाचे नाव असून त्याच्या हातापायाला आणि छातीला गंभीर दुखापत झाली आहे. विरार पूर्व रेल्वे स्थानक ते विरार फाट्याला जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर हा अपघात झाला आहे. वसई विरार नालासोपारा परिसरात मुख्य रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य झाले आहे. याच रस्त्यावरून मार्ग काढताना मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. त्यामुळे महापालिकेने रस्त्यावरील खड्डे लवकरात लवकर दुरुस्त करावे अशी मागणी जोर धरत आहे.
ॲक्च्युली आज कसं श- श्रावण सोमवार आहे म्हणून आम्ही लोक देवदर्शनाला, महादेवाच्या दर्शनाला विरार फाट्याला जात होतो. तर रस्त्याला तिकडे जाताना ना रस्त्याला खूप सारे खड्डे होते. त्या खड्ड्यांमध्ये माझी गाडी स्लिप झाली, ॲक्सिडेंट झाला आणि खूप सारा मला मार लागला. छातीला वगैरे पण खूप सारा खूप सारा मार लागला, तर खूप दुखापत होते. महानगरपालिकेने या याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आता ह्या सगळं एवढं झालं त्याला जिम्मेदार कोण? कोणाकडे मी काय बघायचं? माझ्या घरी पण मी एकुलता एक मुलगा आहे, माझ्या आईवडिलांना पण कोण सांभाळेल? मला कोणीतरी मदत करा. महानगरपालिकेने एक मदत म्हणून मला काहीतरी एक हेल्प केली पाहिजे आणि तुम्ही हे रस्ते वगैरे सगळे मीठ मिटवले पाहिजे.
कसे खड्डे आहेत?
खूप सारे खड्डे आहेत, नाही ना बोलतरी दोन दोन तीन तीन फुटाचे खड्डे आहेत सर. तुम्ही येऊन बघणार ना तर नक्की कुठल्या तरी पेशंट पेशंटच्या ॲम्ब्युलन्समध्ये हाल होतील एवढे बेकार खड्डे आहेत. तर टर्निंग टर्निंगला तर एवढे बेकार खड्डे आहेत. आता ज्या ठिकाणी माझा ॲक्सिडेंट झाला ना त्या ठिकाणी तुम्ही असते ना तर शपथ जीव जायची पाळी होते ना. जवळ हॉस्पिटल आहे ना काय आहे, कुठे जा- गेलो असतो मी? काय जीवाचं बरं वाईट झालं असतं तर कोणी बघितलं असतं मला? नशीब माझ्यासोबत माझा एक मित्र होता, त्याने मला हेल्प केली म्हणून आज मी आता माझी ही अवस्था आहे. ना तर मला आता बघणार कोण? माझ्या घरचे तर मला विचार हे पण नाही करणार. घरच्यांसाठी तर मी एकुलता एक मुलगा आहे. आता माझ्या ह्याच्यासाठी कारवाई करावी लागेलच ना महानगरपालिकेने. याच्यावर काहीतरी कारवाई घ्या, ॲक्शन घ्या जरा, बघा तुम्ही पण.
खड्डे बुजवले नाहीत का कुठे?
नाही, खड्डे तर खूप सारे आहेत. तुम्ही बघा एकदा जाऊन, तुम्ही चेकआउट चेक करा तो रस्ता. चांगला रस्ता जर तुम्ही बनवून घ्याल तर चांगलीच गोष्ट आहे. बनवून तर द्या तुम्ही रस्ता वगैरे.
काय मागणी असेल तुझी?
आता हे जास्त नाही मागणी सर. इकडे महानगरपालिकेने त्यांचे लक्ष द्यावे, रस्ते वगैरे सगळे नीट वगैरे करावे, कारण कोणाला इजा नको होई. आज मलाही दुखापत झाले, माझ्या जागी दुसरा कोण असेल, उद्या तुमच्याच कोण घरातलं वगैरे असेल व्य- व्यक्ती, त्याला पण अशी दुखापत झाली तर तुम्ही पण काय करणार? शेवटी दोष त्या रस्त्याचा नाही, तुम्ही तुमचं काम नीट नाही केलंय. काम नीट करून ठेवा ना सर. महानगरपालिकेने फक्त या ल- याच्यावर लक्ष दिली पाहिजे, तर कुठेतरी यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. उद्या माझ्या जीवाचं बरा वाईट झाला असं याला दे- हे कोण करणार, बघणार कोण? माझ्या घरच्यांना पण कोणतरी बघायला हवं की नको? मी एकुलता एक मुलगा आहे.